लाडकी बहीण योजनेसाठी हे 5 निकष लावून होणार अर्जांची छाननी. महायुती सरकारने पुन्हा सत्ता स्थापन केल्यानंतर लाडकी बहीण योजनेची अर्ज छाननी सुरू केली आहे. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली. अर्जांची छाननी करण्यासाठी 5 ठळक निकष ठरवले आहेत. जाणून घेऊया योजनेची सविस्तर माहिती. अर्ज छाननीसाठी लावलेले 5 निकष. 1. उत्पन्न मर्यादा. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे, त्यांनाच लाभ दिला जाईल. उत्पन्नाची पडताळणी आयकर विभागाकडून केली जाईल. 2. इतर शासकीय योजनांचा लाभ. इतर योजनांमधून लाभ घेतलेल्या अर्जदारांचा अर्ज पुनर्विचार केला जाईल. उदाहरण, नमो शेतकरी योजनाचा लाभ घेत असलेल्या महिलांना 1000 मिळत असेल, फक्त ₹500चा फरक दिला जाईल. 3. चारचाकी वाहन असणाऱ्या महिलांवर निर्बंध. ज्या महिलांकडे चारचाकी वाहनं आहे, त्यांना पुढे लाभ दिला जाणार नाही. परिवहन विभागाकडून माहिती मागवली जाईल. 4. आधार व बँक खात्यात नाव बदल असेल तर. अर्जदाराच्या आधार कार्ड व बँक खात्यातील नाव वेगळं असल्यास अर्ज बाद केला जाईल. आधारची ई-केवायसी सुद्धा केली जाणार आहे. 5. विवाहानंतर परराज्यात गेलेल्या महिला. विवाहानंतर परराज्यात स्थायिक झालेल्या महिलांचे अर्ज रद्द होतील. तसेच शासकीय नोकरीत असलेल्या महिलांना लाभ मिळणार नाही. तक्रारी आणि निर्णयाची पार्श्वभूमी. कुठल्या जिल्ह्यातून तक्रारी आल्या? पालघर, वर्धा, यवतमाळ, धुळे इत्यादी जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. तक्रारींचा स्वरूप: एकाच व्यक्तीकडून 2 वेळा अर्ज, चुकीची माहिती सादर करणे, लग्नानंतर परराज्यात गेलेल्या महिलांचे अर्ज. शासनाचा दृष्टिकोन. मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या, तक्रारींच्या आधारे अर्जांची छाननी करत आहोत. शासन निर्णयात कोणताही बदल नाही. योजनेतील लाभार्थ्यांवर परिणाम. योजनेचे सध्या 2.5 कोटी लाभार्थी आहेत. पुढील 10 ते 15 दिवसांत छाननीच्या परिणामांवर अर्ज बाद होणाऱ्या महिलांची संख्या स्पष्ट होईल. महत्त्वाचे विचार. छाननीनंतर योजनेचा उपयुक्त व पारदर्शक कार्यान्वयन होईल. गरजू महिलांना खऱ्या अर्थाने लाभ मिळेल. लाडकी बहीण योजनेसाठी ही छाननी महिला सक्षमीकरणासाठी सकारात्मक पाऊल ठरू शकते.